नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत सुंदरीला आले पाहुणे बघायला धमाकेदार भन्नाट अशी कॉमेडी. तर चला पटकन ही गमतीशीर धमाकेदार व्हिडिओ चालू करूया. अगे सुंदरीची आई, आज सुंदरीला पाहायला पाहुणे येणार आहेत, तयारी कर सगळी. आज येणार आहेत? आता येणार आहेत? बरं बरं ठीक आहे, मी दूध बीध आणून ठेवते, त्यांना चहा लागेल ना ढोसायला. ए सुंदरे, आज जरा चांगला मेकअप कर, फेअर अँड लवली पावडर बिवडर जरा थोबाडाला चांगली थापड, आणि अशी चड्डीवर बाहेर येऊ नको, चांगली जरा साडी बिडी घाल नंतर बाहेर ये, नाहीतर येशील चड्डीवरच बाहेर. हो डॅडी, मी तर पहिल्यापासूनच खूपसूरत आहे, मला मेकअपची काय गरज. आणि डॅडी, याला चड्डी नाही बोलत, याला शॉर्ट्स बोलतात, शॉर्ट्स. आजकालची फॅशन आहे ती फॅशन. अगं झिपरे, तू जर बिना मेकअपची त्या पाहुण्यांपुढे गेलीस ना तर ते पाहुणे ना उलट्या पायानं पळून जातील. आटप लवकर आणि आजचा दिवस तुझ्या त्या फॅशनला चुलीत घाल न गपचूप साडी घालून बाहेर ये. ओ डॅडी, मला काय पण बोलले तरी मला चालेल, पण माझ्या फॅशनला काय बोलायचं नाही बरं का. हे सुंदरे, जा पटकन तयार हो चल, आता पाहुणे येतीलच, पटकन जा, पटकन साडी घालून ये चांगलीशी, जा पटकन. मी पण जरा चहा बिहाचं बघते, चहा बिहा बनवून ठेवते, लागेलच ना त्यांना ढोसायला, बनवून ठेवते. आता जा ना दोघी पण, काय इथे उभ्या राहिल्यात माझ्या डोक्यावरती, दोघी तर दोघी पण सारख्याच आहेत, जा पटकन. ए सुंदरे, जा पटकन तयारी कर, जा लवकर. ओ डॅडी, मी बहिरी नाही, जाते ना, ऐकलं मी, जाते. अरे पाहुणे तर आले पण, या या पाहुण्यांनो, बसा बसा. पाहुण्यांनो, याला काही तकलीफ नाही ना झाली? आम्हाला याला काय तकलीफ होणार आहे, आम्ही काय बैलगाडीत बसून आलोय का? कारमध्ये बसून आलोय, कारमध्ये, भाड्याच्या गाडीत बसून आलाय भाड्या, न नखरे पहा भाड्याचे. काय बोललात का तुम्ही? कुठं? काय नाही, मी काहीच नाही बोललो. तुमचं पोरगं काम काय करतंय? तसं तर माझं पोरगं काय काम नाही करत, हिंडतं इकडे तिकडे उसाट सांडावानी. पण आता काय झालं, त्याचं लगीनच नाही जमत, मग जातो आता कंपनीत, कंपनीत कामाला आहे आता. कंपनीत कामाला आहे वय, न कपडे तर एखाद्या कलेक्टर सारखे घातलेत, जसा की एखाद्या चांगल्याच ऑफिसमध्ये कामाला आहे. काय हो, तुमच्या पोरीला काय काय कामं जमतात? माझ्या पोरीला सगळं जमतं. माझ्या पोरीला पाच पाच मिनिटाला आरशात तोंड पाहायला जमतं, कुत्र्यावानी आणि डुकरावानी तोंड करून फोटो काढायला जमतं, सेल्फी काढायला जमतं, पोरांना चुना कसा लावायचा ना ते पण जमतं माझ्या पोरीला, सगळंच जमतं माझ्या पोरीला. म्हणजे तुमची पोरगी पूर्णच बिघडलेली आहे वय?
तुम्ही चुप बसा, चुप बसा हो. तुम्ही का लगीन मोडता का माझं? कशाला आणलंय मी या म्हाताऱ्याला इकडं? आणायलाच नाही पाहत. काय हो, तुमच्या पोरीला शेतातील कामं जमतात का? निंदणं खुरपणं जमतं का तुमच्या पोरीला सगळं? निंदणं न खुरपणं म्हणजे काय? घ्या बघा, पोरीच्या बापाला पण माहीत नाही निंदणं न खुरपणं म्हणजे काय असतं ते. मग पोरीला काय माहीत असेल? पोरगी तर कधी शेतात पण गेली नसेल, तर तिला काय माहीत असेल निंदणं न खुरपणं म्हणजे काय? तिला काय शेताचं कामच येत नसेल त्या पोरीला. ओ आजोबा, तुम्ही चुप बसा बरं का. कशाला आणलं मी या म्हाताऱ्याला इथं माझं लगीन मोडायला? मी करीन तिच्यावरची सगळी कामं. आधी लगीन होणं मला गरजेचं आहे, लगीन तर होऊन दे आधी. हे तर भलतंच घाईत आहे लग्नासाठी. गुडघ्याला मेलं बाशिंगच बांधून बसले की काय? बोलवा बोलवा तुमच्या पोरीला बोलवा, बघून दे आम्हाला पण. हां हां बोलवा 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 लवकर, मला बघायचंय, बोलवा लवकर लवकर बोलवा. ए बंट्या, गबस की जरा. नवरदेवाला जरा जास्तीच घाई झाली वाटतं. हां ते जरा आता त्याचं वय पण निघून चाललंय ना, म्हणून तो जरा घाईत आहे. हां हां समजू शकतो मी, समजू शकतो. गंगे, ए गंगे, सुंदरीला आण ग, आण सुंदरीला. जे स्वप्न बघितलं होतं एवढ्या वर्षापासनं ते आज माझं पूर्ण होणार. माझी पण एक बायको असणार, माझी बायको. अरे थोडा तरी दम काढलं का? चुप बस ना, शांत बस जरा, येते ना, चुप बस. काय काय झालं का? काय पाहिजे का तुम्हाला? नाही नाही सासरे बुवा, काय नाही, पोरगीला बोलवा तुम्ही. नवरदेवाला जरा जास्तीच घाई झाली. सुंदरे ये लवकर, गंगे आणखी सुंदरीला आण लवकर. ए गंगे कुठं मेलीस, आणखी सुंदरीला लवकर. आईच्या गावात दहा किलो बटाटे पडले. मला पोरगी पसंत आहे, मला पोरगी आवडली, फिक्स फिक्स जमलं आमचं, करा आमचं लगीन फिक्स. मला पोरगी बिलकुल पसंत आहे, खूपच खूपसूरत आहे, मला आवडली पोरगी. अरे यो माझा माल आहे, म्हणजे म्हणजे माझी बायको आहे. तुला कोणी बोलवलं इकडं? सुंदरीला पाठव ना इकडं, सुंदरीला पाठव तुझा. नाही तुम्ही गंगी बोललात ना, मग मला वाटलं मलाच बोलवलं, म्हणून मग मी आली. पाहुणं बरं आहे ना सगळं? हो हो, तुम्हाला बघून तर सगळंच बरं वाटायला लागलंय. ओ बापू, कंट्रोल करा कंट्रोल. सासूबाई आहेत त्या माझ्या सासूबाई. हे पोरगही ठरके आहे ना त्याचं बापही ठरके आहे. गंगे काय इथं थांबले, जात मध्ये सुंदरीला पाठवून दे, जात मध्ये पटकन. अहो राहून दे की त्यांना, मला बरं वाटतंय. आ काय काय बोललात का तुम्ही? अ नाही नाही, कुठं काय बोललो, काय नाही बोललो. या माझ्या बापाला माझं कायच पडलेलं नाही, स्वतःचा टाका जुळवायला लागला इथं. माझं लगीन तो इथं पण होऊन देणार नाही वाटतं. गंगे तू अजून इथंच उभी आहेस, जा की आतमध्ये, सुंदरीला पाठव, जा लवकर. हां हां जाते जाते, पाठवते सुंदरीला, जाते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.